नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत 4 नोव्हेंबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्व शेतकरी बांधवांना, याचबरोबर महाराष्ट्रात जे शेतकरी आहेत त्यांना असा प्रश्न पडला होता की पाऊस हा नेमका नक्की कधी थांबणार, कारण की या पावसामुळे राज्यातील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेले पाहायला मिळते. कधीही ढग तयार होत आहेत, कधीही वाऱ्याचा वेग वाढतोय, कधीही पाऊस पडतोय, त्यामुळे शेतातील कामे आपल्याला अडकून पडलेली पाहायला मिळत आहे. सध्या स्थिती जरी पाहिली, सध्या येणाऱ्या 2 ते 3 दिवसात राज्यातील संपूर्णपणे पाऊस हा जाण्याची शक्यता, जवळपास 7 नोव्हेंबरपासून राज्यात थंडीला हळूहळू सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे 7 पर्यंत राज्यात हलका पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सर्वप्रथम वाऱ्याची दिशा सिस्टम प्रणालीबद्दल आपण जर विचार केला तर उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीरमध्ये या ठिकाणी एक WD आलेला आहे. हा WD थोडा स्ट्रॉंग पद्धतीचा असल्यामुळे या WDच्या प्रभावामुळे उत्तर भारताचा जो जम्मू काश्मीर, लेह लडाख हा भाग असेल या ठिकाणी बर्फवृष्टी व हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळतो. येणाऱ्या 24 तासात हा WD हळूहळू पुढे सरकेल. ज्यावेळेला हा WD पुढे सरकेल त्यावेळेला उत्तर भारतामधून वारं जे आहे ते राज्याच्या दिशेला सरकण्याची शक्यता आहे. ज्यावेळेला हे वारे हळूहळू राज्याच्या दिशेला येईल त्यावेळेला राज्याचा जो पाऊस असेल तो पाऊस हळूहळू दक्षिण बाजूला सरकेल आणि परत 7 तारखेनंतर राज्यात पाऊस हा पूर्णपणे थांबण्याची शक्यता आहे. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये जो कमी दाब क्षेत्राची निर्मिती झाली, लो प्रेशर एरिया आहे, हा लो प्रेशर एरियाच्या प्रभावामुळेही राज्यात काही अंशी पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. मात्र या लो प्रेशरचा डायरेक्ट इम्पॅक्ट आता हा राज्यावरती राहिलेला नाही. याचबरोबर सध्याच लेटेस्ट अल्टरनेटिव्हनुसार जर पाहिलं तर आज रात्री घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल, कोल्हापूर असेल, रत्नागिरी असेल, सिंधुदुर्ग असेल, याचबरोबर सातारा घाटमाथ्या असेल, सांगलीचा पश्चिम भाग असेल, या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळत आहे. याचबरोबर रायगडचा आणि पुण्याचा जो घाटवरती भाग असेल या भागामध्येही ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळते. याचबरोबर सांगलीचा मध्यवर्ती भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळते, मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. तसेच साताऱ्याचा उत्तर भाग असेल याही ठिकाणी एक दोन ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगाळांचं गुच्छा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच अहिल्यानगरचा मध्यवर्ती भाग असेल, बीडचा काय भाग असेल या ठिकाणीही आपल्याला ढगांची स्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळते. काही अंशी निंबोनिस क्लाउड जर तयार झाले म्हणजे जे जमिनीपासून अति उंचावरचे ढग तयार होतात, खूप मोठे ढग होतात, या निंबोनिस क्लाउडपासून अचानकमध्ये जोराचा पाऊस किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळत असतो. ज्या त्या पद्धतीचं ढगांचं वातावरण निर्मिती झाली तरच पाऊस त्या ठिकाणी शक्य आहे. याचबरोबर वर्धाचा काही भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा ढगांची स्थिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच चंद्रपूरचा उत्तरेचा भाग असेल याही ठिकाणी आपल्या ढगांची स्थिती आज रात्री पाहायला मिळत आहे.
याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा आपण जर विचार केला तर येणाऱ्या 24 तासामध्ये सर्वप्रथम मराठवाड्याचा जर पाहिलं, मराठवाड्याचा लातूरचा उदगीर असेल, अहमदपूर असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. तसेच निलंगा, औसा, लातूर, अहमदपूर या ठिकाणीही ढगांची व्याप्ती वाढू शकतो, हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नांदेडचा दक्षिण भाग असेल, कंधार, बिलोली, मुदखेड याही ठिकाणी हलक्या स्वरूपाचं ढगांचं वातावरण राहणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतो. धाराशिवचा विचार केला, धाराशिवचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहू शकतो. याचबरोबर बीडचं जर पाहिलं तर आष्टी, पाटोदा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस, तसेच गेवराई, वीज, बीड, केज, अंबेजोगाई या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर परभणीचा संपूर्ण जिल्हा असेल, हिंगोली संपूर्ण जिल्हा असेल, नांदेडचा उत्तर भाग या भागामध्ये शक्यतो ड्राय वेदर आपल्याला पाहायला मिळेल. तसेच जालनाचा दक्षिण भागामध्येही परतूर असेल, अंबड असेल, जालना असेल या ठिकाणी ड्राय वेदर राहू शकतो. भोकरदनमध्ये मात्र उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी कदाचित हलक्या स्वरूपाचं ढगांचं वातावरण व हलका पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगरचा खुलताबाद, कन्नड, सिल्लोड, सोयगाव हा उत्तरेचा भाग असेल याही ठिकाणी ढगांचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता. मात्र दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, वैजापूर, गंगापूर, पैठण या भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतं. पावसाचं त्या ठिकाणी प्रमाण सध्या फार कमी आहे. याचबरोबर खानदेशचा विचार केला, खानदेशचा जळगावचा संपूर्ण जिल्हा याच्यामध्ये ड्राय वेदर शक्यतो राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच धुळ्याचा दक्षिण भाग असेल, धुळे तालुका असेल, साक्री असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण. मात्र उत्तरेचा जर विचार केला, शिंदखेडा, शिरपूर या ठिकाणी संपूर्णतः ड्राय वेदर राहण्याची शक्यता. मात्र अधूनमधून त्या ठिकाणी हलका पाऊस किंवा ढगांचं व्याप्ती त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. तसेच नंदुरबारचा आपण जर विचार केला, नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवा, भडगाव, तळोदा या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. शहादा, नंदुरबार, नवापूर या भागामध्येही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. नाशिक जिल्ह्याचा विचार करा, नाशिकचा पश्चिमेचा भाग आणि उत्तरेचा भाग असेल, पेठ, नाशिक, सरगणा, सटाणा या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. जास्त जोरदार किंवा मुसळधार पाऊस त्या ठिकाणी नाही आहे. तसेच दक्षिणचा संपूर्ण भाग असेल, इगतपुरी, नाशिक, निफाड, येवला, चांदगाव, मालेगाव, चांदवड या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर विदर्भाचा आपण विचार केला, विदर्भाचा बुलढाण्याचा चिखलीचा आणि सिंदखेड राजा या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. याच्या व्यतिरिक्त बुलढाणा संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा, यवतमाळचा पश्चिम भाग असेल, वर्धा, नागपूरचा उत्तर भाग, गडचिरोलीचा उत्तर भाग, भंडारा, गोंदिया, नागपूर, अमरावती, अकोला या भागामध्ये पावसाची शक्यता फार कमी आहे. मात्र स्थानिक वातावरणाशी जर ढगांची व्याप्ती तयार झाली तर मात्र काही वेळापुरता काही ठिकाणी मर्यादित क्षेत्रापुरताच हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर यवतमाळचा दक्षिण भाग असेल, घाटंजी, कळंब, राळेगाव, वणी या ठिकाणी ढगांची ढग असू शकतात. याचबरोबर त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच चंद्रपूरचा दक्षिण भाग असेल, राजुरा या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. लाइटिंग थंडरस्टॉर्मची ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. तसेच गडचिरोलीचा दक्षिण भाग, अहेरी, सिंचोरा या ठिकाणीही आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा जर विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडून जर पाहिला म्हणजे अहिल्यानगर जर पाहिलं तर अहिल्यानगर, पारनेर, राहुरी असेल, शेगाव असेल, पाथर्डी असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. ढगांची व्याप्तीही त्या ठिकाणी येणाऱ्या 24 तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. तसेच संगमनेर, राहुरी, पारनेर, अकोला, श्रीरामपूर, नेवासा या ठिकाणी हलक्या प्रमाणावर ढगांची व्याप्ती पाहायला मिळणार. श्रीगोंदा, कर्जत असेल या ठिकाणी संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. पुण्याचा विचार केला, पुण्याचा जुन्नर असेल, घोड, लोणावळा, खंडाळा, वडगाव असेल, राजगुरू असेल, पुणे शहर असेल, बोर असेल, सासवड असेल या भागात ढगाळ वातावरण तयार होणार आहे. पाऊस त्या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा काही वेळापुरता पाहायला मिळू शकतो. हा पाऊस असेल तो शक्यतो करून दुपारनंतर त्या ठिकाणी पाहायला मिळणार. सातारा जिल्ह्याचा विचार केला, सातारा जिल्ह्यामध्येही येणाऱ्या 24 तासामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. याच्यामध्ये फलटण, कोरेगाव, कराड असेल, पाटण, सातारा, मेढा, वाई, महाबळेश्वर या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. दहिवडीमध्ये 1-2 ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. वडूज असेल, फलटण असेल या ठिकाणी ढगांची व्याप्ती काही प्रमाणामध्ये वाढण्याची शक्यता आहे. याचबरोबर सांगली जिल्ह्याचा विचार केला, शिराळा तालुक्याचा अतिपश्चिम भाग असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल व हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. वाळवा असेल, याचबरोबर तासगाव, मिरज, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी या ठिकाणीही ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच काही अंशी हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. शक्यतो करून त्या ठिकाणी फक्त ढगाळचं वातावरण पाहायला मिळेल. सोलापूरचा विचार केला, सोलापूरचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. तसेच अचानकमध्ये वातावरणात जर बदल झाला तर मात्र सांगली किंवा सोलापूर या ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. तसेच कोल्हापूरचं जर पाहिलं, कोल्हापूरचा पूर्व भाग असेल, कोल्हापूर, गडहिंग्लज, कागल, शिरोळ असेल, हातकणंगले असेल या ठिकाणी अधूनमधून हलक्या ढगांची स्थिती असेल. मात्र पश्चिम घाट जो असेल, शाहूवाडी, पन्हाळा, गगनबावडा, राधानगरी, आजरा, चंदगड या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. कोकणाचं पाहिलं, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता ही अधिक आहे. मात्र त्याचं प्रमाण असेल ते काही अंशी कमी अधिक राहण्याची शक्यता आहे. तसेच रायगड आणि मुंबई शहर असेल, उपनगर असेल, पालघर असेल या ठिकाणी मात्र पावसाची शक्यता फार कमी आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये म्हणजे 4 तारखेचा अंदाज जर पाहिला तर पुणे घाटमाथ्याचा भाग, पुणे पश्चिम, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, कोल्हापूर घाटमाथ्याचा भाग असेल, सातारा, साताराचा घाटमाथ्याचा भाग, याचबरोबर सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, बीड, अहिल्यानगर या भागामध्ये लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या काही प्रमाणामध्ये ॲक्टिव्हिटी होऊ शकतात. याचबरोबर राज्याच्या इतरत्र जर विचार केला तर कोणताही वॉर्निंग IMDने दिलेलं नाही. याचबरोबर 5 तारखेचा आपण विचार केला, 5 तारखेला मात्र सांगली असेल, याचबरोबर सोलापूर, सातारा, सिंधुदुर्ग असेल, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला आहे. त्या ठिकाणी लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला परवा दिवशी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच 6 तारखेला जर पाहिलं, 6 तारखेलाही राज्याचा दक्षिण भाग असेल त्या भागामध्ये सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर या भागामध्ये पावसाच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळतील. मात्र 7 तारखेनंतर राज्यातील संपूर्णतः पाऊस हा कमी होण्यास सुरुवात होणार आहे. हे होतं येणाऱ्या 24 तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की करा. धन्यवाद.